नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. लोकमत, दिव्यांगांना छळाल तर होईल शिक्षा. दिव्यांग कल्याण विभागाचा निर्णय, छळ, हिंसा, शोषणाविरोधात एक समान कार्यपद्धती लागू. मुंबई, लोकमत न्यूज नेटवर्क, मुंबई. राज्याच्या दिव्यांग कल्याण विभागाने दिव्यांग व्यक्तींवरील छळ, हिंसा आणि शोषण रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. दिव्यांग व्यक्तींचा छळ, हिंसा व शोषणाविरोधात संपूर्ण राज्यभरात एक समान कार्यपद्धती लागू करण्याचा निर्णय विभागाने गुरुवारी जारी केला. या निर्णयानुसार जिल्हास्तरा जिल्हास्तरावर दिव्यांगांनी अधिकार अधिकारी आणि जिल्हा अधिकारी यांना दिव्यांगविरोधात अत्याचार तक्रारीची नोंद घेऊन तातडीने कारवाई करण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. पोलीस प्रशासन, समाज कल्याण अधिकारी आणि जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण समित्या यांच्या समन्वयाने या तक्रारींची तपासणी व निराकरण करण्यात येणार आहे. राज्य दिव्यांग आयुक्त, जिल्हा व दिव्यांग समित्या आणि पोलीस अधिकारी यांनी या कार्यवाहीचा नियमित अहवाल शासनाकडे सादर करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. छळ आढळून आल्यास अधिकारीही घेतील दखल. कोणत्याही दिव्यांग व्यक्तीला छळ, हिंसा किंवा शोषणाचा सामना करावा लागल्यास ती व्यक्ती किंवा त्यांचे प्रतिनिधी पोलीस ठाण्यात किंवा उपदिव्यांगी अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करू शकतात. दोन तसेच अधिकारी स्वतःहून अशा प्रकरणाची नोंद घेऊ शकतील. तसेच अशा प्रकरणात दिव्यांगांना तत्काळ संरक्षण, वैद्यकीय मदत, पुनर्वसन आणि न्यायिक सहाय्यक या सुविधा पुरवण्यात येतील. धन्यवाद. नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. दिव्यांग व्यक्तींवरील अत्याचारांना पायबंद. प्रतिनिधी, मुंबई. दिव्यांग व्यक्तींविरुद्ध होणारे छळ, हिंसाचार आणि शोषण यासारख्या गंभीर घटनांवर कठोर नियंत्रण आणण्यासाठी तसेच त्यांच्या हक्कांचे व सुरक्षिततेचे प्रभावी संरक्षण करण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे. दिव्यांग कल्याण विभागाने या संदर्भात नुकताच शासन निर्णय नि निर्गमित केलेला आहे. त्यानुसार राज्यात एक समान मानस मानक कार्यपद्धती विकसित करण्यात आलेली आहे. या एस ओ पीमुळे राज्य का राज्यभर कार्यवाही सुसंगती येणार असून जिल्हा दंडाधिकारी आणि उपभाग उपविभागीय दंडाधिकारी यांना अशा प्रकरणावर तत्काळ कायदेशीर तसेच प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी ही माहिती देण्यात देताना स्पष्ट केले आहे की पीडितांना न्याय, संरक्षण आणि सन्मान मिळवून देणे ही शासनाची सर्वोच्च प्राथमिकता आहे. या नव्या कार्यपद्धतीमुळे तक्रारींचे निवारण, तत्काळ कार्यवाही, पुनर्वसन आणि कायदेशीर सहाय्यक यासाठी स्पर्श स्पष्ट दिशादर्शने निश्चित होतील.
या अधिनियमातील कलम ब्याण्णवनुसार दिव्यांग व्यक्तींना छळ दिव्यांग व्यक्तींचा छळ, हिंसाचार किंवा शोषण करणाऱ्या व्यक्तींना किमान सहा महिने ते कमाल पाच वर्षापर्यंत कारावास आणि दंडाची तरतूद आहे. तसेच सचिव असेही सचिव मुंडे यांनी सांगितले. तक्रार प्राप्त झाल्यावर दंडाधिकारी पीडित व्यक्तीस सुरक्षा, वैद्यकीय मदत व पुनर्वसन सुविधा पुरवण्याचे निर्देश पोलीस आणि प्रशासनाला देतील. धन्यवाद.